ते आज आपण करटुल्याची भाजी करू. त्यासाठी पाव किलो करटुले घेतलेत, स्वच्छ धुवून घेतलेत. ते पावसाळ्यातच येते, सीजनल भाजी येते, 2 महिने असते श्रावण महिन्यात, श्रावण भाद्रपद. भरपूर प्रमाणात त्याच्यात प्रोटीन जीवनसत्व असतं, म्हणून पचायला थोडी जड असते, पण ती वर्षभरात 3-4 वेळाच खाल्ली म्हणजे वर्षभराची जीवनसत्वाची बेग मिळून जाते आपली. आणि छान चवीलाही छान असते, पचायला जड असते पण अगदी रुचकर भाजी येते. की आपण त्याचे बारीक पुडी करून घेऊ. कटरले कापले गेलेत आपले, आता छान एकसारखे फोडी तयार झाले. आपण आता भाजी करायला घेऊ. एक मोठा कांदा लांब लांब चिरून घेतला आहे असा कांदाही फोडणीला टाकणार आहोत. तेल घेतलं 1 चमचा, मोठा चमचा, जास्त तेल नाही घेतलं. मोहरी घेतली फोडणीला, जिरं घेतलंय फोडणीला, थोडं तिखट घेतलंय अर्धा चमचा, धना जिरा पावडर घेतली, धना पावडर जिरा पावडर घेतली, हळद घेतली, मीठ घेतलंय आणि खवलेला नारळ घेतला आहे. गॅस चालू केला आहे आपण, मिडियम हीटवर ठेवायचा आहे. पॅन ठेवला आहे, तापू द्यायचा आहे चांगलं पॅन. त्याच्यात कढीपत्ता आलं लसूणचा वापर केला नाही. प्रत्येकच भाजीत आलं लसूण कढीपत्ता टाकला तर ते तिची ओरिजिनल चव भाजीची आपल्याला कळतही नाही. आलं लसूण सगळं राहिलं म्हणजे प्रत्येक भाजीत, त्याच्यामुळे तिची ओरिजिनल चव कळण्यासाठी फक्त कांदा घेतला आहे फोडणीला, कढीपत्ता वगैरे अवॉइड केला आहे. अगदी मोजके मसाले वापरून आपण ही भाजी करणार आहोत, पचायला हलकी जाण्यासाठी. तापलंय पॅन आता आपलं. तेल पण अगदी एकच चमचा घेतलाय आपण, जास्त तेल नाही घेतलंय. जास्तही तेल वापरू शकता तुम्ही. तेल तापलंय. मोहरी तडतडल्याचा आवाज आला म्हणजे आपण जिरं घालू त्याच्यात.
मोहरी तडतडायचा आवाज यायला लागला तर जिरे टाकू. गॅस थोडा कमी करून द्यायचा आहे. कांदा टाकणार आहोत आपण. कांदा लाल होऊ द्यायचा छान. स्लो गॅसवर हळूहळू कांदा परतत राहायचा आपल्याला. शिजू द्यायचा आहे कांद्याचा कलर बदलेस तोपर्यंत, त्याच्यातलं पाणी जातं तोपर्यंत आपण हलवत राहायचं हळूहळू. कांदा झाला आहे आपला चांगला लाल शिजून झाला आहे तो, अर्धा तर शिजला आहे. हळद टाकू आपण फोडणीला, धना जिरा पावडर, लाल तिखट. आता छान वास सुटलाय कांद्याचा फोडणीचा. थोडं अर्धी कोथिंबीर आपण फोडणीत टाकणार आहोत. फोडणीत टाकली म्हणजे तिची पूर्ण भाजीत चव उतरते छान. आपण कटोरले टाकू हळूहळू फोडी, सारखं हलवत राहायचं आधी. मसाला सगळीकडून कोटिंग होईल असा. आपण मीठ टाकू याच्यात आता, अर्धा चमचा मीठ आहे, खवलेला नारळ 1 चमचा टाकू. आपण याला 5-7 मिनिटं झाकून ठेवू, म्हणजे वाफेवरती छान शिजेल. मध्ये मध्ये चेक करत राहायचं, हलवत राहायचं. गॅस एकदम स्लो करून द्यायचा, कमी गॅस ठेवायचा. झाली भाजी आपली आता 5 मिनिटात भाजी तयार झाली. झटपट तयार होणारी भाजी, झटपट आणि रुचकर.
बघू शकता, अगदी मऊ शिजले. जास्त मसाले वगैरे न वापरता अगदी सिंपल आणि चटपटीत झटपट होणारी भाकरी बरोबर कशा बरोबरही खाऊ शकतो. खूप पौष्टिक भाजी असते. आपण तिला सर्व करू आता. थोडंसं.